नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या बायकांचं बघा ना कसं असतं, घरामध्ये जर काही वस्तू पडून असतील तर आपण त्यापासून लगेच काहीतरी बनवतो आणि हा अंगी गुणच असतो बायकांच्या. तर माझ्याकडे बर्गरचं बरंच साहित्य पडून होतं, तर मी आज इथं मस्त बर्गर बनवला आहे. भाज्या तर आपल्याकडे नेहमी पडूनच असतात, तर मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवून अगदी दोन चमचे तेल टाकले आणि कांदा लगेच भाजायला त्यामध्ये टाकून दिला. थोडासा लालसर कांदा होऊ द्यायचा. मी एक शिमला मिरची कट केलेली होती, ती पण यामध्ये टाकून घेतली. शिमला मिरची पण आता कांद्याबरोबर तेलात मस्त फ्राय होऊ द्यायची व्यवस्थित. आता पुढे मी यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आणि एक टोमॅटो कट करून टाकला आहे. हे पण मस्त मिक्स करून घेऊया. जास्त पण याला गाळ होईल असं शिजवायचं नाही, अगदी थोडं थोडं कच्चंच राहिलं पाहिजे, तर ते बर्गरमध्ये छान लागतं. आता चवीप्रमाणे मीठ, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरली तर चालेल. म्हणजे तुम्हाला जर बर्गरमध्ये आवडत नसेल लाल तिखट तर हिरवी मिरची वापरा किंवा ब्लॅक पेपर वापरला तरी चालेल. मी तीन बटाटे इथं उकडून घेतलेले होते, ते बटाटे पण यामध्ये हाताने मॅश करून टाकते. गरजेचं नाही आहे की बाहेर जसं बनवतात तसंच बर्गर बनला पाहिजे. कधीकधी आपली पण आवड असते, आपल्याला पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवायला आवडतं, तर जसं आपल्या मनाला वाटतं तसं बनवून घ्यायचं. घरातल्यांना आवडलं तर मग सगळ्यात बेस्ट. अशा प्रकारे मी इथं मस्त बटाटा मॅश करून घेतला. सारण बनून तयार आहे. हे मी मार्केटमधून पाव आणलेले आहेत. अगोदर या पावांना आपण ना सॉस लावून घेऊया. सॉस मी अगदी थोडासाच लावलेला आहे इथे, कारण घरामध्ये कोणाला सॉस आवडतो कोणाला नाही आवडत. जर कोणाला आवडत नसेल तर तो अगदी थोडा नॉर्मल लावला तरी चालेल आणि ज्यांना आवडतो ते वरून घेऊन खातील. तर अशा प्रकारे मस्त सारण पावावरती लावून तयार आहे. आता त्यावरती आपण चीज पसरून घेऊया, किसून घेऊया. तर माझ्याकडे इथे स्लाइस आहे, ती मी व्यवस्थित किसून घेते. माझ्याकडे क्यूब पडून आहेत चीजच्या, म्हणून तेच वापरले मी. तुम्ही स्लाइस वापरली तर एकदम बेस्ट आहे. ही ऑरेगॅनो आहे, अगदी वरून थोडंसं टाकून घेऊया आपण आणि बंद करूया. एकदम साधा आणि सिंपल बर्गर बनवलेला आहे मी. दुसरा पण आपण असाच बनवून घेऊया. नेहमी आपण बघतो ना बर्गर म्हणलं की स्लाइस कांद्याची, टोमॅटोची, काकडीची, ते तरी आपण खातोच ना नेहमी. मग थोडंसं वेगळं करायला काय हरकत आहे. आपणही शिकतो किंवा आपल्यालाही वेगळी चव कळते किंवा आपल्याकडे कधी काय नसेल वस्तू तर आपण त्या या पद्धतीने बर्गर बनवून खाऊ शकतो. मग पॅनमध्ये मी बटर टाकलं आणि लगेच बर्गर भाजायला ठेवला. जेवढं बटर लावेल ना तेवढं क्रिस्पी आणि मस्त चविष्ट बर्गर लागतो.
तुम्ही तेलामध्ये भाजला तरी चालेल. बटर जर कधी कधी आपल्याकडे नसतं ना, कधी कधी संपतं, तर आपण तेल वापरलं तरी चालेल किंवा कोणाकोणाला बटर खायला पण आवडत नाही, त्यांनीही तेल वापरलं तरी चालेल. मस्त दोन्ही साईडने आपण याला खरपूस भाजून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, फार कमी वेळामध्ये बनून तयार होतो. कारण दोन तीन तर भाज्या आपण ज्या इथे वापरल्या, जास्त वापरलेलंच नाही आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून या भाज्यांमध्ये चेंजेस पण करू शकता. आता हे पण छान भाजून घेऊया दुसरा पण बर्गर. पाव एकदम सॉफ्ट असतात हे आणि जर आपण बटर टाकून भाजले ना एकदम क्रिस्पी आणि छान होतात. हा पण बघा किती मस्त भाजला गेला आहे, गोल्डन ब्राऊनवरून झाला आहे, दिसायला पण छान दिसतोय आणि भाजतो पण पटकन. अगदी मंद गॅसवरती याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर बर्गर बनवून तयार आहेत. कशी वाटली सिंपल रेसिपी आपल्या मनासारखे बर्गर? जर आवडले असतील तुम्हाला हे बर्गरची रेसिपी तर तुम्ही पण बनवून खा आणि Manavi's kitchenला एकदा सबस्क्राईब करा.